शाहूपुरी पोलिसांनी रीलच्या माध्यमातून एकमेकांना खुन्नस देणाऱ्या रील स्टारना ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवत त्यांची विवेकानंद कॉलेज परिसरात धिंड काढली आहे. यावेळी शहर पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील आणि पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी रील स्टारना चांगलीच समज दिली आहे. कोल्हापूर शहर आणि उपनगरात तसंच ग्रामीण भागात अलीकडं शाळा आणि महाविद्यालयातील तरुणांमध्ये सोशल मीडियातील रीलच्या माध्यमातून एकमेकाला खुन्नस देण्याचे प्रकार वाढत आहेत. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या सूचनेनुसार जिल्ह्यातील सर्वच पोलीस सध्या अलर्ट मोडवर आहेत. शाहूपुरी पोलिसांनी शाळा महाविद्यालयांच्या परिसरात रीलच्या माध्यमातून एकमेकाला खुन्नस देणाऱ्या सहा रील स्टारना शाहूपुरी पोलीस ठाण्यात बोलावून घेतलं. विशाल उर्फ सर्किट साळुंके, ओमकार साबळे, रुपेश काशीद, भार्गव भोसले, आर्यन मोरे अशी त्या रील स्टारची नावं आहेत. शहर पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील आणि शाहूपुरीचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी रील स्टारना पोलिसी खाक्या दाखवत ताराबाई पार्क इथल्या विवेकानंद कॉलेज महाविद्यालय परिसरात त्यांची धिंड काढली आहे. यावेळी शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक आकाश जाधव, अंमलदार सुशीलराज गायकवाड, मिलिंद बांगर, महेश पाटील, सनीराज पाटील, भैरू माने, बाबा ढाकणे, राहुल पाटील, अमोल पाटील उपस्थित होते.